नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती सावळ्याची जणू सावली मालिका ही लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपापल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच आता सावळ्याची जणू सावली मालिकेत एका नव्या अभिनेत्रीची एंट्री होणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात कोणती आहे ती अभिनेत्री आणि काय आहे सविस्तर माहिती व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेत आता आपल्यांना ज्येष्ठ अभिनेत्रीची एंट्री होताना दिसणार आहे. ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर या आता आपल्यांना सावळ्याची जणू सावली मालिकेत एंट्री घेताना दिसणार आहेत. ते या मालिकेत आपल्यांना जगदंबा आत्या हे पात्र साकारताना दिसणार आहेत. तसेच त्यांच्या येण्याने मालिकेत आपल्यांना खूप मोठे ट्विस्ट सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जगदंबा आत्या म्हणजेच सविता मालपेकर यांना सावळ्याची जणू सावली मालिकेत पाहायला आवडेल का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.